हाय फ्रेंड्स, तर आता वाजलेले आहेत अकरा आणि मी बनवत आहे मटण. गावाकडे आले की मग थोडंसं आहे ना व्हेज ला थोडंसं गॅप असतो, नॉनव्हेज जास्त असतं. तर आता मटण घ्यायला गेलेले आहेत, तर मी आता मसाला करून घेते तयार. म्हणजे कांदे भाजून घेते. आपल्याला मटणाचा मसाला तयार करायचा आहे. अद्रक लसूण पण निवडून, तर मी ते खोबरंही बारीक करून घेत आहे.
हम्म.
ठेवून
तांदूळ आणि मसाला आणि हे बनाने पण आणले.
हा
बनाना आहे.
बनाने बनाने
आणि याच्यामध्ये
इकडे आहे ना मटण शिजवून घेते आणि मसालाही छान झालेला आहे.
मी त्यामध्ये थोडेसे ना खडे मसाले टाकत आहे आणि कांदा टाकून व्यवस्थित परतून घेतलेला आहे आधी मी सूप बनवण्यासाठी. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकते आणि इथे मध्ये मध्ये ना दीक्षा आहे ना येते आणि व्यवस्थित असं म्हणजे तिला खूप आवडतं किचनमध्ये येऊन ये ना, असं मी काय बनवत असली ना तिला असं परतवायला खूप आवडतं. आणि तिने जसं बघितलं कॅमेरा चालू आहे लगेच पळाली ती. कुकरमध्ये मटण शिजवण्यासाठी मी कांदे आणि जे टमॅटो अद्रक लसूण पेस्ट आहे दोन तीन मिनिट चांगलं शिजू देणार आहे. आणि त्यानंतर मग मी इथे मटण धुवून टाकणार आहे स्वच्छ आणि ऑलरेडी मी मटण धुवून ठेवलेलं आहे, परत एक पाणी काढणार आहे. आणि इथे जो मी मसाला काढला होता कांदा वगैरे इथे करण्यासाठी त्यामध्ये मी ड्राय मसाले टाकून घेत आहे, जसं की मिरची पावडर, गरम मसाला, गरम मसाला यानी की मटण मसाला टाकत आहे मी. त्यानंतर जिरे, हळद, धनिया पावडर आणि हे सर्व मी हे सर्व मी पाट्यावर वाटून घेणार आहे, कारण की गावाकडे आले ना पाट्यावर मसाला वाटायची मजाच वेगळी असते. इथे मिक्सर पण आहे, पण मी पाट्यावरच मसाला वाटणार आहे. तर पुढच्या व्हिडिओ बघा नक्कीच. पुन्हा एकदा मी चिकन स्वच्छ धुवून इथे टाकून घेणार आहे आणि चार पाच सिटी होऊ देणार आहे आणि मटण आपलं छानपैकी इथे शिजणार आहे. तर एकीकडे मटणही शिजू देणार आहे, दुसरीकडे आता मी मसाला वाटून घेते पाट्यावर.
मी इथे पाच सहा मिनिट मसाला वाटत होती पाट्यावर आणि खरंच सांगते माझे खूप हात दुखायला लागले नंतरून, पण खरंच सांगते पाट्यावरच्या मसाल्याची भाजी इतकी टेस्टी लागते. तर म्हणजे तुम्ही जर एक चपाती खाणार असणार तर ती भाजी जर पाट्यावरच्या मसाल्याची जर भाजी खाणार तर तुम्ही चार चपाती खाणार, इतकी टेस्टी लागते रिअली खरंच. तर इथे मस्त मी मसाला वाटून घेतलेला आहे. तशी मला सवय म्हणजे घरी माझ्या माहेरी पण असं होतं पाट्यावरच मसाला वाटायची. तर म्हणजे अधूनमधून असं आम्ही मसाला वाटायचो आणि मला आवडायचं पण. आता इथे मला म्हणजे थोडा हात दुखला माझ्या नंतरून दुखला, पण खूप छानही वाटत होतं इकडे मसाला वाटायला. आणि छानपैकी असं मी पूर्ण म्हणजे मिक्सरमध्ये जसं आपण मसाला काढू तशाच पद्धतीने मी पूर्ण बारीक वाटून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकतात. तर फायनली मी मसाला आता वाटून घेतलेला आहे. आता एका भांड्यात काढून घेते. पाट्यावर मी मस्त मसाला वाटून घेतलेला आहे. आता मी मसालाही वाटून घेतलेला आहे. आता मी सूपही तयार करून घेत आहे एकीकडे. आता एकीकडे मी भाकरी करून घेणार आहे. त्यानंतर मग मी राईस तयार करणार आहे, राईस लावणार आहे. तर अशा पद्धतीने आमचा गावाकडचा संडे आम्ही मटण भाकरीसोबत सेलिब्रेट केला आहे. तर तुम्हाला कसा वाटला आहे व्हिडिओ, तर आवडला असेल तर लाईक करा. आणि खूप छान वाटतं, म्हणजे दिवस कुठे जातो कळतच नाही गावाकडे आलं की, कारण की सर्वे येतात आणि पोरं पण पूर्ण, आणि घर खूप मोठे असतात, मोठे मोठे घर आहे, रूम खूप मोठे मोठे आहेत. इकडे मुंबईकडे कसे फ्लॅट असतात तर छोटे छोटे रूम असतात, म्हणजे आमचं तसं बऱ्यापैकी आहे मोठं, पण तरी पण गावाकडे कसं पूर्ण मोकळं असतं, तर मुलांनाही खेळायला खूप छान असं वाटतं. तर आजच्या संडेचा आमचा मेन्यू आहे मटण भाकरी.
ही बघा किती छान फुगली भाकर. तर इथे मटणही छान शिजलेलं आहे. आता कुकरमध्येच फोडणी देऊन देणार. आ आ ओ हा जो पाट्यावर वाटलेला होता तो मसाला टाकून घेतला. त्यांना बोली जेवण करून जा, पळाले ते. आ बोला ना, आवाज नाही बरोबर. मसालाही झालाय छानपैकी.
मला आहे ना थोडंसं मटण असं कच्चं वाटत होतं, तर मसाला वगैरे टाकून परत एक शिटी घेऊन घेते, जेणेकरून पूर्णपणे शिजेल, नाहीतर मग कच्चं असताना मग खायला पण खा. तर इथे माझा राईसही झाला आहे आणि मटण मी परत लावलं कुकरला. त्यानंतर मस्तपैकी मी इथे भाकरी पण करून घेतलेल्या आहेत. तर आज मस्त बनवलेलं आहे पाट्यावर वाटून मसाला, मसाल्याची भाजी आहे, मस्त मटणाची भाजी आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा आणि नवनवीन व्हिडिओ मी नक्कीच टाकेन. गावाकडे खूप सारे असे गोष्टी आहेत ते. तर इकडे लावून घे, गेट लावून घे.